आज खुशखुश वाटत नाही आहे, फ्रेश फ्रेश वाटत नाही आहे. कालचाही दिवस माझा तसाच गेला, फ्रेश वाटलंच नाही. <clears throat> का वाटलं नाही कळलं नाही. मग असं वाटलं की एकदम उन्हाळा सुरू झालेला आहे म्हणून तसं वाटलं. पण आज सकाळी सकाळी बातमी आली की माझे मानलेले भाऊ, नेहमी अडीअडचणीला उभं राहणारे आमच्या पाठीशी आणि ह्यांचे अगदी खास दोस्त, <clears throat> तर ते हार्ट अटॅकने गेले. त्यांचं वय होतं 75 होतं, पण कायम एक आधार असायचा. एखाद्या व्यक्तीवरती माणूस विश्वासच ठेवतो, तसं आहे ते की आधार वाटायचा. काही आपलं चांगला कार्यक्रम असू दे, वाईट कार्यक्रम असू दे, काही वाईट असतातच की, दुःखद घटना असतातच की, अशा वेळेला अगदी खंबीरपणे उभं राहणारी ती व्यक्ती होती. पण वय आहे शेवटी बघा, वय कुणाला सुटलंय. अगदी माझ्या या यूट्यूबच्या प्रवासामध्ये सुद्धा मला चांगलं आठवतंय की माझे ते डेली व्ह्युअर होते. कधी भेटले की सांगायचे, आम्ही हे बघतोय ते बघतोय, आमचं लक्ष आहे, <laughs> असं म्हणायचे ते. तर हार्ट अटॅक आला <clears throat> आणि <clears throat> शेवटी कधी ना कधीतरी प्रत्येकाला जायचंच आहे. पण मन उदास होतंच ना आपलं, की भलेही अलीकडच्या काळामध्ये वरचेवर भेटणं होत नव्हतं तरीसुद्धा ऋणानुबंध म्हणून जे असतात की नाही ते असतातच. मलाच असं झालं तर ह्यांनासुद्धा किती वाईट वाटलं माहिती आहे का, खूप वाईट वाटलं, दुःख झालं यांना पण. आणि अलीकडच्या काही दिवसांमध्ये म्हणजे सगळेच जण वयस्क झालेले, त्यामुळे नेहमी बोलणं होत नव्हतं, भेटणं होत नव्हतं. पण आज त्यांना अचानक असं एकदम हे झालं की नाही, मी म्हटलं जाऊन या तुम्ही, मी आणि 1-2 दिवसांनी जाईन, सगळ्यांशी व्यवस्थित बोलून येईन, कारण की मी सुद्धा जवळजवळ वर्ष दीड वर्षामध्ये आज त्यांच्याकडे गेलेली नाही आहे. असं होतं काही वेळेला. आणि गेले 8 दिवसात आम्ही दोघंही पूर्वीच्या ह्या सगळे त्यांचे मित्र हे ते ह्यांच्याविषयी बोललो होतो. आणि एवढंही म्हटलं होतं की एकदा जाऊन भेटायला पाहिजे, हां, एकदा जाऊन भेटायला पाहिजे. पूर्वी कसं होतं <clears throat> की कामाच्या निमित्तानेच माणसं एकमेकांशी भेटतात, बोलतात. वय झालं, रिटायरमेंट झाली की नाही होत ते बोलणं भेटणं, म्हणावं तसं होत नाही. सुरुवातीच्या काळामध्ये माणूस इकडं तिकडं जातो करतो, पण नंतर मात्र वयोमानानुसार म्हणा दिसायला कमी लागतं, ड्रायव्हिंग नको वाटतं, ट्रॅफिक वाढलं आहे असं वाटतं आणि भेटीगाठी कमी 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 व्हायला लागतात. आणि आपले हे जे असे कुटुंबाचे दोस्त म्हणू आपण त्यांना, फॅमिली फ्रेंड, त्यांची फॅमिलीसुद्धा अगदी खूप जवळची. मला असं वाटतं की कित्येक वर्ष भाऊबीजेची साडी त्यांची मला यायची, राखी पौर्णिमेची साडी त्यांची यायची.
त्यांच्या सुनासुद्धा त्यांच्या सगळ्यांच्या सोबत माझी साडी असायचीच. मी जेव्हा जायचे तेव्हा मला ती साडी मिळायची. तर असो, असतात हे सगळ्या ऋणानुबंधाच्या गाठी. एक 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 काय म्हणतात त्याला, मोती तर ह्या जीवनाच्या सरीतले हे मोती आहेत, ते सगळे एक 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 हळूहळू गळणारच आहेत, काही इलाज नाही त्याला. पण कसं होतं माहिती आहे का, की माझ्या मैत्रिणी आणि माझे मित्र जे आहेत त्यांच्यातला अजूनही एकच फक्त एक एक का दोघंच जण फक्त असे गळालेले आहेत. बाकी असा माझ्यावरती असा काही प्रसंग अजूनही आलेला नाही आहे की माझी मैत्रीण वारली, माझा क्लासमेट गेला वगैरे असं. पण ह्यांचे मित्र मात्र एक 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 गळायला लागलेले आहेत, ह्यांच्या कॉलेजमधल्या मैत्रिणी गळायला लागलेल्या आहेत. आणि मग ह्यांच्या चेहऱ्यावरती एक दाट धुकं मला दिसायला लागतं आणि मग मला अशी असं एक उदासीनता येते आणि मग वाटतं की खरंच जरा मागं बघितलं की मग असं वाटतं की आयुष्यातले खूप सारे दिवस आपण वाया घालवले, विनाकारण वाया घालवले. भांडणं, रुसवे फुगवे, नवरा बायकोतले हो, कायमच वाया घालवतो आपण. लग्न होईपर्यंत एक आनंद असतो दोघांच्या म्हणजे भेटाभेटीतला वगैरे. लग्न झाल्यावरही काही दिवस तो आनंद टिकून राहतो. पण जेव्हा हे नातं रोजचंच आहे, समाजमान्य रोजचंच नातं आहे आणि रोजच आपल्याला एकमेकांना भेटायचं आहे आणि आपलं सहजीवन सुरू झालेलं आहे, आता आपल्याला काहीच लपून काही करायचं नाही आहे. उत्सुकता सगळी संपलेली असते आणि ह्या नात्यातला नवेपणा जो आपण अनुभवत असतो तोही संपलेला असतो. आणि मग हळूहळू कुठेतरी कुरबुरी सुरू होतात. तोपर्यंत सगळं नवनवीन असतं, छान छान वाटत असतं, मस्त मस्त वाटत असतं. एकमेकांना भेटणं, बोलणं, गप्पा मारणं, एकमेकांची काळजी घेणं आणि मग नंतर मात्र ह्या सगळ्या गोष्टी रुटीन होऊन जातात. आणि मग त्यातला नात्यातला ओलावा जो आहे ना तो कमी कमी व्हायला लागतो, स्नेह कमी व्हायला लागतो. जसं जशी वर्ष जायला लागतात, अनुभव, काही प्रसंगांना जेव्हा आपण तोंड देत असतो, कठीण प्रसंगांना, त्यावेळेला आपले झालेले अपेक्षाभंग, म्हणजे आपलाही अपेक्षाभंग झालेला असतो, काही वेळेला त्यांचाही झालेला असतो. पण पुरुष कुठली अपेक्षा फारशी करत नाहीत, कारण की ते त्यांच्या त्यांच्या विश्वात रमलेले असतात. जे काही अपेक्षाभंग होतात ते सगळे स्त्रियांचेच होत असतात. आणि मग हळूहळू त्यातनं संसाराच्या पडलेल्या जबाबदाऱ्या आणि त्यामुळे कुठलंही नातं असू दे, त्यातला स्नेह जपून ठेवायचा असेल, प्रेम आपुलकी हे सगळं जपून ठेवायचं असेल ना, तर त्याला स्नेहाची शिंपण करावी लागते. म्हणजे मातीचा ओलावा टिकून राहण्यासाठी थोडं मातीवरती असं शिंपडावं लागतं की नाही पाणी, तसं याच्यावरती मुद्दाम असं हे नातं मेंटेन करावं लागतं, प्रेम मेंटेन ठेवावं लागतं, तर तो ओलावा आपुलकी राहतो नवरा बायकोच्या नात्यात. नाहीतर हळूहळू हळूहळू रुक्षता निर्माण होते. वा कसं होतं की रोजच्याच दिवसाला आपल्याला हे गृहीत धरलेलं नातं आहे, त्यामुळे खास त्याच्यासाठी आपण प्रेमाची शिंपण काही करत नाही, काहीच खास करत नाही, गरजच वाटत नाही ना. लग्नाच्या आधी कसं दोघांनी एकमेकाला बांधून ठेवण्यासाठी कुठेतरी आपल्या मनात असतं सोडून तर जाणार नाही किंवा आपलं लग्न होईल की नाही वगैरे वगैरे अशा गोष्टी असतात. आणि लग्न झाल्यावरती हे सगळं संपून जातं, आता हा काय आपलाच आहे, ही काय आपलीच आहे, आणि त्यामुळे आपोआपच एकमेकांना धरून ठेवण्याऐवजी गृहीत धरलं जातं. आणि मग हळूहळू त्यामधनं रुसवे फुगवे दुरावे कळत नकळत पूर्वी आपण एकमेकांचा सन्मान करण्यासाठी धडपडत असतो. हे व्हॅलेंटाईन डे वगैरे जे आहेत ते सगळे त्याच्यासाठी नाही का? तर ह्यातले व्हॅलेंटाईन डेच्या आधीचे सगळे 7 दिवस जे आहेत, rose day, hug day, chocolate day, येऊ डे, तेवढे, लग्नानंतर हे सगळे दिवस संपून जातात. एवढंच काय हो, लग्नाचा वाढदिवससुद्धा किती जणं किती आनंदाने साजरा करतात मला काय माहीत नाही. तसं तर आमचं तुम्हाला माहिती आहे की लव्ह मॅरेज, पण तरीसुद्धा एवढ्या वर्षांमध्ये म्हणजे ऑलमोस्ट 40 वर्षामध्ये हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच लग्नाचे वाढदिवस आम्ही साजरे केले दोघांनी मिळून, किंवा त्या दिवशी आम्ही दोघंजणं एका गावात होतो. नॉर्मली कसं व्हायचं की ह्यांचा वाढदिवस असू दे, तो त्यांच्या कारखान्यात साजरा व्हायचा, त्यांच्या मित्रांच्या बरोबर साजरा व्हायचा, त्यांच्या मैत्रिणींच्या सोबत साजरा व्हायचा, मित्रांच्या फॅमिलीसोबत साजरा व्हायचा, मैत्रिणींच्या फॅमिलीसोबत साजरा व्हायचा, कारण की कॉलेजच्या पासूनचे ते एकत्र ना सगळे.
आणि मग ते आमच्या वाट्याला कधी यायचेच नाही. मग त्यामुळे वाढदिवस आला की माझ्या पोटात गोळाच यायचा, <laughs> कारण की अपेक्षाभंग आपला. तसंच लग्नाच्याही वाढदिवसाचं व्हायचं. कारण एका आमच्या लग्नाच्या वाढदिवशी त्यांच्या एका कॉलेजमधली जी मैत्रीण, त्यांची मैत्रीण म्हणा, अगदी बहीण म्हणा, बहिणीसारखीच ती, तर फॅमिली फ्रेंड, तिचाही वाढदिवस असायचा. आणि तिची फॅमिली यांना फॅमिलीसारखंच समजायचे. आणि त्यामुळे आमच्या लग्नाचा वाढदिवस नेहमी त्यांचे वाढदिवस साजरे करण्यातच जायचे. आणि मग हे मला म्हणायचे की तू पण येणार आहेस का, येतेस काय बघ चल. म्हणजे आमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या म्हणजे त्यांना तिकडे जाण्यातच इंटरेस्ट असायचा. आम्ही काय रोजचेच हो, आम्ही रोजचेच, तिथं कधीतरी जायचं ना, वर्षातनं एकदा दोनदा, त्यामुळे ते फार अप्रूप असायचं. तर अशी मजा. आणि मग त्यामुळे मग हे सगळे अपेक्षाभंग यंग त्यो असे सगळे होत जातात. आणि हळूहळू ती नात्याची गुंफण जी असते ती सैल व्हायला लागते. थोडासा कुठेतरी पहिलं जे अटॅचमेंट असते, अट्रॅक्शन असतं, ते सगळं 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 कमी व्हायला लागते. उरतात त्या फक्त कर्तव्य आणि जबाबदारी. बरं का, मजा सांगते मी तुम्हाला नात्यातली. आणि मग तेव्हा ते सगळे दिवस आम्ही वायाच घालवले ना. म्हणजे अख्ख्या वर्षात आम्ही कधी भांडायचो नाही, अख्ख्या वर्षात नाही हं, अगदी कधीतरी मीच एकतर्फी वाद घातला तर घालणार, ते तर कधी आयुष्यात माझ्याशी वाद घातलेले नाहीत किंवा माझ्याशी भांडले नाहीत किंवा मला कधी वेडवाकडं बोलले नाहीत. हां, <laughs> ते कधी बोललेच नाही. तर त्या पण ते कसं म्हणतात ना की त्यामुळे एकतर्फीच हो भांडण आमचं सगळं. त्यांनी फक्त असं असं करायचं, आपल्या आपल्या कामात <laughs> राहायचं, त्यामुळे भांडण रंगायचंच नाही ना ते. मग एकतर्फी आमचं आम्ही भांडायचं, काय भांडायचं ते, आणि मग सोडून द्यायचं. आणि मग विचारायचं चहा पिणार काय, मी चहा पिणार. नॉर्मल आहे माझं. भडंग केलंय, भडंग खाणार आहे काय, केलंय बघा. <laughs> चिडून एकदा म्हणायचं, त्यांना चहा भडंग द्यायचं. आणि मग चहा भडंग खाताना आम्ही कधी असा आबोला बिबोला आमच्यात असा कधी नाही, आमच्याकडे तो प्रकारच नाही. तर मग भांड भांड भांडणार मी, मला जे बोलायचं ते बोलणार, त्याच्यावर नो प्रतिक्रिया, नेव्हर. तर त्यामुळे भांडण रंगलं नाही, कधी वाढलं पण नाही. हे असं चहावरती ते भांडण संपायचं लगेचच, हं, लगेचच. <coughs> तर तुम्ही जे मला म्हणत असता की नाही की मॅडम हे असं तुमचं नातं वगैरे असं वगैरे कसं छान आहे छान आहे, हो ते छानच आहे, कारण बिघडायला काही संधीच नाही, प्रसंग भरपूर होते, पण ते दोन्हीकडनं रंगायला लागतात हो. त्यांनी माझ्याकडनं कधी आयुष्यात अपेक्षाच केली नाही बहुतेक कसली, कारण ऑलरेडी सगळ्या गोष्टी फुलफिल ना सगळ्याच बाबतीत.
तर त्यामुळे त्यांना ते काही प्रॉब्लेम यायचा नाही. जो काय असायचा तो प्रॉब्लेम मलाच असायचा. ते मला वेळ देत नाही, ते कामातच असतात <clears throat> किंवा ते मला हिंडायला घेऊन जात नाहीत, फिरायला घेऊन जात नाहीत. पिक्चरला गेले तरी ते त्यांच्या मित्रांची फॅमिलीबरोबर असायचे, ते जायचे. गावालाही कुठेतरी पिकनिकला जायचे, ते बिनधास्त असे जायचे. मला एक रविवार सुट्टी असायची आणि बिनधास्त सकाळी उठून निघून जायचे मित्रांच्या फॅमिलीबरोबर, मित्रांबरोबर वगैरे. आणि त्याबद्दल त्यांना वाईटही वाटायचं नाही, सगळ्यात महत्त्वाचं. मग दिवस माझा जायचा वाईट वाटून घेण्यामध्ये. असे सगळ्या गमती जमती होत राहतात आयुष्यात. याला गमती जमती मी आता म्हणते, तेव्हा गमती जमती म्हणत नव्हते हं. पण तरीसुद्धा कसं माहिती आहे का <clears throat> की दुःख व्हायचं आतून खूप खूप <laughs> कुठून पडले असं सगळं व्हायचं. पण ते चहाच्या पेल्यातलंच वादळ ते नेहमी, तर त्यामुळे ते तसं लगेचच संपायचं. पण व्हायचं मात्र हां, असं काही नाही. भरपूर एकतर्फी भांडणं भरपूर व्हायची. तर हे अशा सगळ्या ह्या प्रसंगांमधनंच गेल्यावरती आता मागं बघितल्यावर वाटतं की आपण आयुष्यातले कितीतरी क्षण वाया घालवले. ते सुद्धा नको पाहिजे होतं. आपण भांडायला, बोलायला काय गरज होती? मस्त आहे ना आपण सगळं, इतकं सगळं छान आहे सगळं, आणि का म्हणून आपण तेव्हा तरी एवढा वाद घातला आणि भांडलं असं वाटतं आता मागं बघितल्यावरती. तर असंच आपल्या आयुष्यामध्ये सगळंच होत असतं, सगळंच. मागं बघितलं की असं वाटतं की अरे काहीच नाही आहे, कशासाठी आपण असे वागलो. आणि माझा एक स्वभाव तसा समाधानी, आणि मी दुसऱ्यांना आयुष्यात तशी फारशी कधीच दोष देत नाही. आपल्यात इम्प्रूव्हमेंट काय करता येईल हे बघत असते. ह्याला कारण मी तुम्हाला नेहमीच म्हणत असते की नाही म्हटलं तरी सासूबाईंची आणि आईंची, माझी आई, ह्यांची वागणूक, ह्यांच्यातला दोघींचा एकमेकींचा बॉन्ड, त्यामुळे सासवा संसारामध्ये विष कालवतात किंवा सासवा संसारांमध्ये भांडणं लावतात, ढवळाढवळ करतात, हा प्रकार आमच्या घरातच नाही. सासवा ढवळाढवळ करतात म्हणजे काय की एकतर ती जावयाची सासू ढवळाढवळ करते, नाहीतर सुनेची सासू ढवळाढवळ करते. बरोबर आहे का? आलं का, कळलं का काहीतरी? म्हणजे मुलाची तरी आई ढवळाढवळ करते किंवा मुलीची तरी आई ढवळाढवळ करते. पण इथं तो प्रकारच नव्हता, त्यामुळे तो काय प्रश्न नाही. मजा असायची सगळी, पण तरीही काय छोटे मोठे छोटे मोठे जे काही आपण म्हणतो ना की काहीतरी कॉन्फ्लिक्ट्स किंवा मतभेद, विचारांमधला फरक, अपब्रिंगिंगमधला फरक, किंवा <clears throat> कसं होतं की विचारांमधला फरक, हे सगळ्यात मोठं बरं का.
प्रत्येकाचे विचार वेगळ्या पद्धतीचे असतात, प्रत्येकजण वेगळ्या पद्धतीने विचार करतो. त्यामुळे ह्यांना कसं जरा दुःखातच जगायची आवड बरं का, म्हणजे ते दुःखी गाणी, गझला किंवा जगातले सगळी दुःख ह्याच्यातच ह्यांचं मन रमणार. मला ती कधी दिसणारच नाही. मला आयुष्यात कधी दुःख बिक्ख दिसले नाहीत. मला जगातलं काहीही वाईट कधी दिसत नाही. मला पोल्युशन वाटत नाही, प्रदूषण वाटत नाही, मला भ्रष्टाचार दिसत नाही, वाईट माणसं दिसत नाहीत, काहीही मला दिसत नाही बरं का. तसं ह्यांचं नाही. ह्यांचं आपलं मोठं मोठं सगळा विचार करायचा आणि स्वतःच्या डोक्याला त्रास करून घ्यायचा. पुरुषांचं असंच होत असेल. बायकांचं आयुष्य सीमित असतं किंवा विश्व सीमित असतं म्हणून बायका तशा बिनधास्त राहतात. मी हे सगळं बाहेरचं आयुष्यात माझं सगळं सांभाळून, म्हणजे विश्व सांभाळून, घरात माझं विश्व होतं, बाहेरचं विश्व सांभाळून हो. तर अशी सगळी मजा मजा असायची. आणि आज मला हे सगळं आठवायचं कारण म्हणजे कसं व्हायचं की ह्यांचे जे आज एक ते मित्र मी म्हटलं ना की अचानक वारले, ते आमचे फॅमिली फ्रेंड. <laughs> बऱ्याच वेळेला काही वेळेला असं व्हायचं की रागराग व्हायचा माझाही स्वतःचा, की आपल्याला हे मित्रांच्या फॅमिलीमध्ये, मैत्रिणींच्या त्यांच्या फॅमिलीमध्ये इतके रमतात की त्यामुळे स्वतःच्या फॅमिलीला वेळ देऊ शकत नाहीत असं वाटायचं मला. आणि मी खूप त्रास करून घ्यायचे. आणि हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक ठिकाणी जाताना ह्यांच्यावर मलाही सामावून घ्यायला सुरुवात केली. हा त्यांचा मोठेपणा बरं का, म्हणजे हा युनिक की पूर्ण फॅमिलीची फ्रेंड झाली त्यामुळं, आणि हा युनिक होता. नाही तर बऱ्याच वेळेला मी बघितलं की ह्यांचे काही मित्र होते की त्यांना आम्ही नको असायचो. आम्ही म्हणजे मी स्वतःला आम्ही म्हणते तर आम्ही नको असायचो बरं का. त्यांचं त्यांना एकटा एकटा पाहिजे, कारण कॉलेजची मैत्री ना त्यांची. पुन्हा मग त्यांच्या बायकांनासुद्धा कसं की त्यांच्या मुलांना मामा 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 म्हणून तो एकटाच मामा पाहिजे असायचा, असं व्हायचं, एकटाच काका पाहिजे असायचा, असं बऱ्याच वेळेला व्हायचं ते. पण ही मात्र जे आज मित्र वारले ना, त्यांनी फॅमिलीशी आमच्या नातं जोडलं आणि आम्हाला कधी एकटं पडू दिलं नाही त्यांनी. म्हणजे सगळ्या ठिकाणी ते सगळ्यांना घेऊन जाणार. इव्हन माझ्या सासू सासऱ्यांनासुद्धा अगदी आई वडिलांच्या प्रमाणे त्यांनी प्रेम लावलं असं म्हणायला काही हरकत नाही. माझ्या वडिलांनासुद्धा त्यांनी तसंच प्रेम लावलं. त्यामुळं <clears throat> खूपच कालपासून जरासं समजल्यापासून जरा थोडंसं मन नाराज झालं आणि मागच्या सगळ्या गोष्टी आठवल्या. ही जी अशी जी ही सगळी माणसं आहेत ना, त्यांनी आपलं आयुष्य, काय म्हणतो ना आपण की आयुष्य मॅच्युअर होतं किंवा आपण नर्चर होतो आपलं आयुष्य.
आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण कसं जगायचं हे जर का आपण अशा काही लोकांच्याकडनं शिकलो, आपण शिकतोच म्हणजे की कुठेही गेलं तरी फॅमिली जोडायच्या, एकटी व्यक्ती कधीही जोडायची नाही, हे मी यांच्याकडनं शिकले. आणि तो मला मेसेज तुमच्यापर्यंत पोचवावा असं वाटलं. बऱ्याच ठिकाणी असं होत असतं की <clears throat> असं होतं की स्त्री ही माहेरच्या लोकांशी फार जवळीक असते, पुरुष हा त्याच्या माहेरच्या लोकांशी असतो. तसं न होता ह्या फॅमिली फॅमिली एकत्र व्हायला पाहिजेत, म्हणजे मग तू तू मै मै होणार नाही, असं मला ते कुठंतरी वाटलं आणि हे मला तुमच्याशी बोलावं वाटलं. बघा तुम्हालाही असा हा विचार कसा वाटतोय की फॅमिलीनी फॅमिलीशी फ्रेंड व्हायला पाहिजे. एकट्या स्त्रीला कोणी म्हणजे एखाद्या फॅमिलीमध्ये ती welcome आहे आणि ते नवरा नको, किंवा दोन फॅमिली आहेत आणि त्यातला नवराच फक्त हवा आहे, बायको नको, तर हे असं होऊ नये. फॅमिली फॅमिली एकत्र यायला हव्यात, फॅमिली फॅमिली फ्रेंड राहायला पाहिजे. म्हणजे या विषयावरती मी पुन्हासुद्धा आणि नेहमीच बोलत असते, कारण जर का फॅमिली फॅमिली फ्रेंड राहिल्या नाहीत तर काही वेळेला गैरसमजुती होतात, मिसअंडरस्टँडिंग्ज होतात आणि मग त्यामुळे नवरा बायकोच्यात बऱ्याच वेळेला दुरावा निर्माण होतो दोन फॅमिलीमध्ये. हा विषय तो सगळा खूपच वेगळा आहे, पण हे जे आमचे <clears throat> family friend आत्ता मी म्हटलं ना की आता आमच्यात नाही आहेत, त्यांनी आयुष्यामध्ये फॅमिली फॅमिली कशा जोडायच्या यांच्याकडनं मी शिकले, असं म्हणायला काही हरकत नाही आयुष्यामध्ये.